अरे बापरे गा, थंडी हो का का होय गा? हो ना गा, साला सकाळी सकाळी बोतरीतून निघायची हिंमतच होत नाही.
हा बे, एवढ्याशा थंडीले भेता तुम्ही? तुम्हाला माहित आहे का आमच्या जमान्यात कशी थंडी होती? तर सकाळी सकाळी तेवढ्या थंडीत बन्यानीवर न धोतरावर वावरात जाऊ मी, विचार कर.
सकाळी सकाळी कायले वावरात जायची तेवढ्या थंडीचे?
अबे, सकाळी वावरात कायले जाते लोक? परसाक. डब्बा घेऊन जावो ना, तर साला डब्यातल्या पाण्याचा बर्फ होऊन जाई, एवढी थंडी पडे.
मग धुये काय ना तुझी?
तुया आजाले जाऊन विचार ना, काय ना धुये तर.
आजच्या जमान्यातली थंडी माहित आहे का बाबाजी तुम्हाला कशी पडते तर? पहिले 4-4 महिने पडे, आता 15 दिवस पडते. पण 15 दिवस अशी पडते खतरनाक. दिन्या भाऊ, उद्यापासून आपण सकाळी धावायला जाऊन का? हा बे, मागच्या वर्षी तू तसाच म्हणे बहीण, मग बलवाले आलं घरी तर उठत नाही तू, का धावायला जाते तर? नाही ना का, आता जाऊ आपण. व्यायाम करा लागते का? व्यायाम केल्याशिवाय कसं, नाही तर मग शरीर कमजोर होते माणसाचं.
अबे, का धावाले जाता तुम्ही? आमच्या जमान्यात माहिती आहे का आम्ही कुठं धावाले जाऊ तर?
कुठं जायची बाबाजी?
चंद्रपूर नागपूर हायवे माहिती आहे का तुले? तो पहिले बनाचाच होता बापू. तो चंद्रपूरवरून आम्ही धावत धावत नागपूरवरी जाऊ वावरा वावराईनं.
बहीण, बुडा आता जास्तच फेकून राहिला. मग वापस हे धावत धावत असे आहे का तुम्ही?
अबे, वापस ये म्हणजे का तिथं का मुक्काम करणार आहो का आम्ही मग?
शनिवारी सकाळी शाळेत जाले भाई जीवावर येते का?
शाळेत जाले जीवावर येते म्हणते का बे? आमच्या जमान्यात तर आम्ही शाळेतच नाही जाऊ, सकाळची शाळा राहतो.
बापा, काऊनजी बाबाजी?
अबे, सकाळच्या शाळेले मास्तरच झोपून राहे, तोच नाही उठे, मग कायची शाळा खुलणार आहे? म्हणून शाळेतच नाही जाऊ आम्ही.
बाबाजी, साला तुमचा जमाना मस्त होता नाही का?
अबे, आमचा जमाना म्हणजे जमाना होता जमाना. सारा जमाना हसीनो का दिवाना. आणि आता पाय, मोबाईल का दिवाना, छपरियों का दिवाना, रील्स का दिवाना. पहिले आम्हाला गोष्टी सांगायच्या असन तर चौकात जाऊन बसू आम्ही. चार पाच मित्र ये, इकडल्या तिकडल्या गोष्टी निघे. आणि आताचे पोट्टे व्हॉट्सअपवर चॅटिंग करते, गुड मॉर्निंग, गुड नाईट, ते शॉर्टकटमध्ये GM, PM.
हिवाळ्याचे लग्न काही खरे नाही बापा, पाहुण्याची काही सोय लागत नाही. एवढ्या थंडीची काची सोय लागन?
अबे, लग्न तर आमच्या जमान्यात होय बे. गावात एक लग्न असन तर पुरा गाव जेवे. आणि आता आपला गाव सोडून शहरात मंगल कार्यालयामध्ये जाऊन लग्न करते.
आता का करता बाबाजी, जमान्या जमान्याचा फरक आहे, जमान्यानुसार बदला लागते माणसाले.